आणि जेवून घे आता. पुसून टाक. टाक ती शर्ट टाक जोरात तुझा.
धुतलाय मी.
नको, मला नाही.
मी धुतलाय.
नको नको, टाक. तू शर्ट टाक, काय काय धुतलंय ते सगळं टाक. आता तो कशाला लावती? एकटाच कोणता तरी लाव.
तो बंद कर.
हा, बंद कर. पेपर टाकून दे नंतर. नमस्कार सर्वांना, या पटापट लाईव्ह वरती चला. नमस्कार सर्वांना, या लवकर लवकर लाईव्ह वरती. स्वराज भोसले हाय. शीतल जाधव नक्की मुलगीच आहे ना? सिद्धार्थ साल्वेला काय झालं? समाधान हाय. आहे का वेळ? बोलतीये मी. शीतल जाधव नक्की मुलगीच आहे ना? गणेश पवार हाय. सगळ्यांना हाय, नमस्कार सगळ्यांना.
H R hi. हो, कुठून आहात तुम्ही? मुंबईवरनं मी. सूरज, thank you. काय करता तुम्ही? सध्या तरी तुमच्याशी बोलतीये. ओके. तुम्ही कुठून आहात सगळेजण? गणेश हाय. अं, नाही झालं मी अजून मॅडमचं जेवण. मॅडम नका म्हणू. तुमच्या सगळ्यांशी बोलतीये. तुमच्या सगळ्यांशी जेवण झालं का? गणेश सातपुते मुंबई. मी आता पनवेलला आहे. मुंबई सेंट्रलला येतोय एस टी घेऊन ग. अरे बापरे. स्वराज भोसलेला काय झालं? गणेश, माहिती आहे तू मुंबईवर नाही ते. मी बाकीच्यांना विचारलं, ज्यांच्याबद्दल माहिती आहे त्यांना नाही विचारलं. मोबाईलची स्क्रीन आमची. Solapur to Mumbai. Okay okay. मोबाईलची स्क्रीन माझ्यासारखीच. <laughs> सॉरी काय बोलतो त्याच्यामध्ये? अहो, जेवण नाही भेटत तिथे चांगलं. तुम्ही मुंबई सेंट्रलला जाताय. मुंबई सेंट्रलला. माझ्यापासून मुंबई सेंट्रल दोन तास आहे. भरत माने हाय. माझ्यापासून मुंबई सेंट्रल दोन तास आहे. हो म्हणते मी, पण माझ्यापासून जे फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे ना. <laughs> या, नक्की या, आवर्जून या. जेवणाला कधीच कोण नाही म्हणत नाही. या. <laughs> आयु पठाण आहे. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. नक्की हसताय की रडताय ते सांगा मला.
हो, तुला डब्बाच घेऊन येते. तुम्ही पनवेलवर नाही असतो पर्यंत दाजी घरी येतील. ते पण भेटतील तुम्हाला. डब्बाच घेऊन येते, तेच बोलते तुला डब्बाच घेऊन येते. कधी घेऊन येऊ सांग? सोमवारी. मस्त कारल्याची भाजी बनवून आणते एकदम कडू कडू. किंजल वगैरे हो, तुम्ही पण या. हो, घेऊन येते ना तुला कारल्याची भाजी मस्त कडू कडू. मटण नाही आम्ही खात. मटण नाही खात आम्ही. व्हेजिटेरियन बनवायला व्हेजिटेरियन सांगा मला, बनवते मी. मटण नाही खात. चिकन खातो, मटण नाही हा. तुझ्यासाठी मी कारलच घेऊन येणार, ते पण कडू. स्पेशल तुझ्यासाठी घेऊन येणार. दाजीच नाही खात सगळ्यात महत्वाचं. आम्ही तरी खातो, दाजी नाही खात. तेच नाही खात. तुमचा डेलीचा प्रवास आहे का Panvel to Mumbai central? Traffic वगैरे कधी कधी लागत असेल ना तुम्हाला? कारले नाही, शेवगा अ, भाजी. हो हो, शेवग्याची भाजी आज पण मी बनवलेली आहे. किंजल मगरे या खायला. मग अवघड आहे तुमचं. व्हेजिटेरियन सांगा, मी तुम्हाला तेच बोललो ना, मला व्हे व्हेज सांगा. मला नाही बनवता येत. तुला मी कारलच घेऊन येणार. सोलापूर टू मुंबई पंधरा तास. पंधरा तास. मग तुमचा मुक्काम पण होत असेल ना?
तुझ्यासाठी मी कारलंच घेऊन येणार बघ, आणि खरंच घेऊन येणार. आणि कडू होत नसेल ना ते, ह्याच्यामध्ये कडूपणासाठी काय करतात माहित नाही मला. ते कडूच असतं, पण अजून कडू होण्यासाठी काय करतात नाही माहिती मला. व्हेजमध्ये पनीर टिक्का. व्हेजमध्ये मी तुला कारलंच घेऊन येणार. श्याम, तुला काय घेऊन येऊ? तुला कोणती भाजी घेऊन येऊ? किंजल, आमच्या घरी शेवगाच बनलेला आहे, या खायला. बायको खूप कॉल करते, तुम्ही बोलले आवाज नाही येत आणि कॉल ही नाही कर करता येत. दहशत. <laughs> अ काय करा, बायकोचा कॉल उचला, नंतर माझी लाईव्ह बघा. नाही तर बायकोची दहशत आहे. ताई, मी घोरपडीचे मटण खातो. अं, सिंगल भावांना सांगू लग्न नका करू म्हणून. अरे सिंगल भाऊ तर जास्त उतावळे असतात लग्न करायला. त्यांना असं वाटतं कधी आमची लग्न होतील. आम्ही मटणच खातच नाही श्याम. सिंगल भावांना सांगायची गरजच नाही, ते उतावळे नवरा गुडघ्याला बाशिंग आहे. आणि सध्या आधीच मुली भेटत नाही, करू द्या लग्न. आले लवकर लाईव्हला, काही कामधंदा नव्हता म्हणून आले. दोन पोरांचा बाप असून हा पण हा सिंगल आहे. हे बघा, म्हणजे यांना अजून लग्न करायचं. कर बाबा कर.
करू द्या हो लग्न करू द्या. आधीच पुरी भेटत नाही, ज्यांचं होते त्यांचं होऊ द्या. स्वराज त्याचे त्याचे ऑलरेडी लग्न झालेलं आहे त्याचं. दोन पोरांचा बाप येतो, तरी पण त्याला लग्न करायचं तर करू द्या. त्याचं ऑलरेडी लग्न झालंय, तू नको त्याला समजवू. दोन पोरांचा बाप तो तसा पण आहे. आमच्या श्यामचं लग्न करायचंय आता खरं तर. स्वराजला लईच बायकोचं प्रेशर हे प्रेशर आहे वाटतं. लई दहशत आहे बायकोची वाटतं. Bye bye. ताई मी येणार नव्हते तुझ्या लाईव्हला, पण तू मला मिस केलं वाटलं या कारणाने आलं. आता तुला काय झालं माझ्या लाईव्हला नव्हतं यायचं? तुझी मर्जी, तुझी मर्जी. आमच्या श्यामचं लग्न करायचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे. ज्यांचं ऑलरेडी झालं त्यांचं नाही, ज्यांचं नाही झालं त्यांचं करायचं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. त्याला शिकवून समजून काही फायदा नाही, त्याचं ऑलरेडी झालंय लग्न. हम्म. श्यामला लग्न नाही करायचं. बरं झालं श्याम ऐकलं, स्वराज तुमचं ऐकलं त्याने. आमच्या श्यामला नाही लग्न करायचं. स्वरा, ए स्वरा, गॅस बंद कर. कुणाला सांगू मी? लवकर लवकर नको.
कसं वाटतं ना, कसं वाटतं ना?
लागलंच नाही लाग.
ला लागला असतं पायाला तर. आता मी काय खोटं बोलले यार? मला सगळीच म्हणतात मी खोटं बोलते. हा, तुझा तर तसा पण रिप्लाय होता. आपल्या शेजाऱ्यांना बरोबर माहिती असतं. मुंबईची तर चुकून पण करू नका. अरे, ती चालता चालता तिला स्टूल लागला पायाला. सल्ले पण कोण देतय? ज्यांची ऑलरेडी बायको मुंबईची आहे ते सल्ले देतात की मुंबईची बायको करू नका. अरे काय, तिच्या पायाला स्टूल लागला. ती म्हणती नाही लागला. खाली बघायचंच ना, असं वर चालायचं बघून. तुझ्या भाचीला रागून पण काय फरक पडत नाही, ती जे करायचं तेच करते. कशाला आलाय ते सांग मला. कशाला आलाय सांग. हे बघ, स्वराचे कपडे धुवायचे. Father kill father kill son will browser असं सांगतोय. आवाज येतोय का तुम्हाला? आमच्या इथं रोजच असतं. स्वरा, जेव. मी कशाला मिस करू? मी नाही कुणाला मिस करीत. मी कुणाला मिस करत नाही. मोबाईल नवीन घ्यायचा टाइम आलाय स्वराचा, का स्वराला घ्यायचा का मला घ्यायचा तेच कळत नाही. काही खरं नाही. मी नाही मिस करत कुणाला. तुला तर बिलकुल नाही करत. स्वर, जा ना बाबू.
हम्म. हम्म.
ऐकत नाही स्वरा, खरंच नाही.
स्वराची एक्झाम चालू होणार आहे. स्वराला बेस्ट ऑफ लक बोल. ते तुला माहिती, मला नाही माहिती. तुला माहिती फरक पडतो की नाही. स्वराचं बेस्ट ऑफ लक लक चाललंय मोबाईल मध्ये. स्वरा, तुला जेवायला पण असं शेजाऱ्यांना बोलू का म्हणून त्यांना सांगते स्वराला जेवायचं, जेवायला घाला. ऐकत नाही. काय माहिती कुणाला दिलती. इकडनं आला, इकडनं आला, इकडं पाहिला, तिकडं पोस्ट केला. दरवाज्यातून आला, खिडकीतून गेला. पेपर बोलतात ना. एक्झाम पेपर कशाला खिडकीतून आला, दरवाज्यातून गेला. त्या त्या टाईपचं. इकडनं आला, इकडं बघितलं आणि तिकडे शेअर केला. संपायचं नाही बाबा, आमच्या इथं चालू असतं ते. आता एक कोण मेसेज करते, एक मिनिट थांबा श्याम. एक मिनिट थांब, एक परत लाईव्ह वरती.